Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. आताची सर्वात मोठी बातमी देवळीमधून, त्या 75 हजाराच्या तोडीचा खुलासा. देवळी पोलिसांच्या कारवाईवर संशयाची छाया, आरोपींचा खळबळजनक खुलासा. देवळी पोलिसांच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह, दोषींवर कारवाईची मागणी. देवळी पोलीस स्टेशनच्या काही कर्मचाऱ्यांनी 2 नोव्हेंबर रोजी राकेश वाघन्ना या व्यक्तीवर अवैध दारू वाहतुकीचा गुन्हा दाखल केला होता. मात्र आता या कारवाईवर गंभीर शंका निर्माण झाल्या.
तुमच्यावर देवळी पोलीस स्टेशनमार्फत अवैध दारू वाहतुकीची कारवाई करण्यात आली.
बरोबर.
काय सांगाल त्याबद्दल?
देवळीमध्ये गेलो होतो. एका जण गिऱ्हाईकाकडे पैसे होते माझेवाले, गाडीमध्ये काहीच नव्हतं. माझ्या गाडीने गेलो होतो मी, अमर दांडेकरच्या घरी गेलो होतो. तर तिथे ते पोलीसवाले आले, मला तिथून उचलून नेलं त्यानं जबरदस्तीनं.
कोण पोलीसवाले होते?
ते तिघं जण होते, नाव नाही माहीत. त्याने मला उचलून नेलं, ठाण्यामध्ये नेलं. मला तिथं मारलं खूप. मारल्याच्या नंतर मला जबरदस्तीनं गाडी विचारली, तुझी गाडी कुठं आहे म्हणे.
आमच्याकडे जी माहिती प्राप्त झाली आहे त्यानुसार आपल्यावर PSI Shivraj Jadhav, police head constable Rajesh Tiwaskar, police head constable Manish Kamble यांनी कारवाई केली. ही गोष्ट खरी आहे?
बरोबर आहे.
हां, पुढे काय झालं मग?
तिथून मग मला ठाण्यामध्ये नेलं, मला खूप मारलं. आणि मग माझी गाडी माहीत पडली यायला कुठं ठेवून कुठे उभी होती तर. मग ते गाडी घेऊन आले, मला मारझोड केली, मला जबरदस्तीनं गिरायकाच्या घरी नेलं, इकडे भिडीच्या जवळपास. गिरायकाच्या घरून गाडीमध्ये माल टाकला माझ्यावाल्या, 2-3 गिरायकाच्या घरून माल टाकला आणि ते माल टाकून ठाण्याची गाडी घेऊन आले. ठाण्याची गाडी घेऊन आले, ठाण्याच्या गाडीमध्ये माल जमा केला 2-3 गिरायकाच्या घरून, माझा फोटो गिटो काढला आणि असं झालं.
हां, बरं, या प्रकरणामध्ये मुन्ना लाखियाचा काय हस्तक्षेप आहे?
मुन्ना लाखियाचा काहीच नाही. मग माझ्यावर गुन्हा नोंद केला आहे ना रात्री समजा मला पुन्हा.
हिरे, ज्यावेळेस व्यवहार झाला त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी उपलब्ध होते?
हो.
हो, तुमच्यासमोर किती रुपयाची मागणी केली होती?
मी होतो आणि त्याच्यामध्ये आरोपी बनवलेला आहे तो नरेश चांदोरे, भट्टीमधला नोकर आहे. भट्टीमध्ये गेल्यानंतर तो गाडीमध्ये बसवलं त्याला आणि मला पोलीस जीपमध्ये. तिथून मग आम्ही कळमच्या बाहेर गेलो वर्धा रोडवर. तिथे मग आणि अमोल आखाडे पण होता तिथे, एक माझा मित्र आहे अमोल आखाडे कळमचा, तो पण माहीत, त्याला पण माहीत आहे व्यवहाराचं.
व्यवहाराचं.
माझा मग मुन्ना लाखियाला पैसे घेऊन तिकडं वर्धा बाहेर रोडवर बोलावलं, तिकडे कॅश त्याच्याजवळून घेतले, पेपरमध्ये गुंडाळून होते 75,000 रुपये.
त्यांनी 75,000. नरेश भाऊ, चिंतामणी भट्टीचे मॅनेजर तुम्ही आहे ना? नरेश चांदोरे, बरोबर. राकेश वाघन्नावर जी दारूची केस करण्यात आली त्यामध्ये राकेश तुम्ही ओळखता का?
चेहऱ्याने नाही बघितलं, नावाने नाही ओळखलं.
अच्छा, बरं. त्या प्रकरणामध्ये तुम्हाला सह आरोपी बनवलेला आहे.
हा.
राकेश वाघांनासोबत तुमचे काय संबंध आहे?
काहीच नाही, ओळखतच नाही तर संबंधच कशाचा?
बरं, तुम्हाला अटक केली होती का पोलिसांनी?
पोलिसांनी हो.
हां, मग त्यानंतर काय झालं?
सूचना.
कुठं सोडलं?
चौफुलीवर.
बरं, तुम्हाला इथनं अटक केल्यानंतर चौफुलीवर का बरं सोडलं?
पैसे घेतल्यामुळे.
अच्छा, कोणी पैसे दिले?
मालकांनी.
काय नाव?
गौरीशंकर लाखिया.
अच्छा, किती रुपये दिले त्यांनी?
75,000.
अच्छा, 75,000 रुपये दिले. तेव्हाच त्यांना तुम्हाला सोडलं?
मला सोडण्यात आलं.
सदर प्रकरणातील आरोपी हिरा यानं जनसंग्राम न्यूजशी बोलताना सांगितले की संपूर्ण कारवाई ही खोटी आणि बनावट आहे. आम्हाला विनाकारण गुन्ह्यात अडकवण्यात आलाय. त्याचबरोबर या प्रकरणातील आणखीन एक सह आरोपी नरेश यानं धक्कादायक खुलासा करत सांगितले की देवळी येथील काही पोलीस कर्मचारी आणि देशी भट्टी मालक मुन्ना यांच्या दरम्यान 75,000 रुपयाच्या तोडीचा व्यवहार झाला होता. या उघडकीनंतर गावात मोठी खळबळ उडाली असून ही कारवाई पूर्णतः बनावट असल्याची चर्चा सध्या देवळी व परिसरात सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी या प्रकरणात संपूर्ण व निपक्ष चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. देवळी पोलीस यंत्रणेकडून या आरोपांबाबत अद्याप अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. Jansangram news, Deoli.